सुभाषनगरमधील लिकेज साठीचा खड्डा आता जीवघेणा बनला असून लिकेज काढले नसल्याने हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या खड्ड्याकडेच नव्हे तर या परिसराकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. ही बाब सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं महापालिकेच्या निदर्शनास आणून दिली आहे. कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राच्या मागे असलेल्या सुभाषनगर भागात मुख्य रस्त्यावर गेले तीन महिन्यांपूर्वी लिकेजसाठी खड्डा काढलेला आहे. मात्र आजअखेर त्या खड्ड्यातील लिकेज काढलेले नाही. त्यामुळे महापालिकेनं तो खड्डा मुजवलेला नाही. महापालिकेनं लिकेज काढले नसल्याने भर उन्हाळ्यामध्ये हजारो लिटर पाणी वाया जात असून पाण्याची नासाडी महापालिकेच्या दुर्लक्षित कारभारामुळे होत आहे. तसेच मुख्य रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनांसाठी आणि प्रवाशांसाठी हा खड्डा म्हणजे मृत्यूचा सापळाच बनलेला आहे. मुळातच महापालिकेचे प्रशासन आणि कारभारी सुभाषनगर भागाकडे पहिल्यापासूनच दुर्लक्ष करीत आहेत, असा आरोपही सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं केला जात आहे. सुभाषनगरच्या या मुख्य रस्त्यावरील लिकेज काढून तो खड्डा त्वरित मुजवण्यात यावा. तसेच सुभाषनगरच्या या मुख्य रस्त्यालगत गॅस पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे त्वरित मुजवण्यात यावेत, तशी व्यवस्था महापालिकेनं करावी, अशी मागणी वारंवार सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे केली जात आहे, अशी माहिती सर्वपक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी दिली आहे.